पितृपंधरवडा म्हणजे आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ अन्नदान करण्याचा पंधरवडा. अन्नदानच का करावे, याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर या 5 प्रकारच्या भाज्या व कढी ही प्रामुख्याने केली जाते. विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने अवघ्या अर्धा तासामध्ये तुम्ही या भाज्या कशा तयार करू शकता हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. साधारणपणे भाद्रपद महिन्यामध्ये याच भाज्या मुबलक प्रमाणात मिळतात, म्हणून साधारणपणे याच भाज्या या पितृपंधरवड्यामध्ये श्राद्धाच्या जेवणासाठी केल्या जातात. मी इथे लाल भोपळा, भेंडी, गवार, त्याचबरोबर अशी गोल गोल चकत्या करून कापून घेतलेली ही कारलीसुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर एखादी पालेभाजी, मेथी असो किंवा माठ, कोणतीही जी उपलब्ध असेल ती पालेभाजी तुम्ही इथे घेऊ शकता. आपण आता यापैकी सर्वप्रथम या कारल्यांना कडवटपणा असतो आणि तो कमी करण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद लावून ही कारली थोडं याला चोळून हे असं बाजूला ठेवून देणार आहोत, कारण याचा कडवटपणा मीठ आणि हळद लावून हे असं बाजूला ठेवल्यामुळे बऱ्याच प्रमाणात कमी होतो आणि भाजी अजिबात खाताना कडू लागत नाही. त्यामुळे हळद मीठ लावायचं आणि हे सुरुवातीलाच असं झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. सर्वप्रथम आपण मेथीची भाजी करतोय, त्याकरता मी इथे 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, त्याचबरोबर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. आपण या भाजीमध्ये कांदा आणि लसणाचा वापर करत नसल्यामुळे फक्त हिंग आणि मिरचीवरतीच फोडणी द्यायची आहे. त्यानंतर धुवून आणि चिरून घेतलेली मेथीची पानं घालायची. आता ही मेथीची पानं या फोडणीमध्ये मस्त अशी परतून घ्यायची. कुठलीही पालेभाजी करताना शक्यतोवर त्यामध्ये हळदीचा वापर करू नये, म्हणजे भाजीचा रंग मस्त असा हिरवागार तसाच टिकून राहतो. आता ही भाजी मी साधारण मिनिट दीड मिनिट अशीच परतून घेतली. बघा, अगदी मस्त ती शिजल्यामुळे अशी आळली गेलेली आहे. आता ही भाजी अशी पूर्णतः शिजली की मग यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज चुकत नाही. जर आपण सुरुवातीलाच मीठ घातलं तर भाजी आपल्याला दिसताना खूप जास्त दिसते आणि मग मिठाचा अंदाज चुकू शकतो. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे असं चांगलं मिसळून घेतलं. त्यानंतर गॅस अगदीच लहान करायचा आणि लहान आचेवर साधारण 1 ते 2 मिनिटाची आपल्याला वाफ घ्यायची आहे. जास्त वेळ भाजीला वाफ घ्यायची नाही किंवा पालेभाज्या प्रमाणापेक्षा जास्त शिजवू नयेत, नाहीतर आपल्या भाजीमधलं जीवनसत्व अगदीच कमी होतात आणि भाजीला पाणी सुटतं. ही भाजी बघा अगदी मस्त हिरवीगार अशी राहिलेली आहे. आता यामध्ये भरपूर असा मी ओला खोबऱ्याचा चव घालणार आहे. जर तुम्हाला दाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही दाण्याचा कूट वापरला तरीही चालेल.
ओलं खोबरं घालून पुन्हा हे चांगलं असं परतून घ्यावं, म्हणजे ओल्या खोबऱ्याचा स्वाद या भाजीमध्ये अगदी मस्त उतरतो. बघा, भाजी आपली मस्त हिरवीगार अशी तयार झाली आहे. ही मी भाजी काढून घेते आणि आता आपण लगेच इथे लाल भोपळ्याची भाजी तयार करून घेणार आहोत. त्याकरता मी 1 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले, एक 10 ते 12 मेथीचे दाणे घातलेले आहेत, पाव चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत आणि भाजीला रंग सुरेख यावा म्हणून पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. ही फोडणी एकदा मस्त अशी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये लाल भोपळ्याचे सालं काढून तयार केलेले हे लहान लहान काप घालायचे. लाल भोपळ्याच्या भाजीला एकदा तरी तुम्ही मेथीचे दाणे घालून फोडणी करून या पद्धतीने करून पहा. मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुम्हाला या पद्धतीची भाजी नक्कीच आवडेल. ही भाजी मी एकदा चांगली परतून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर हे असं चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर खोलगट झाकण ठेवायचं आणि त्यावरती पाणी घालायचं आहे. भाजीमध्ये पाणी घालण्याऐवजी हे असं ताटावर पाणी ठेवायचं. साधारण एक 2-3 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. एक 3 मिनिटामध्ये भोपळा चांगला शिजला जातो. आता हे चांगलं असं परतून घेतलं. साधारण 50% हा भोपळा शिजून तयार झालेला आहे. आता या भाजीमध्ये लोह असल्यामुळे आपण इथे कोकमाचा वापर करत आहोत, कारण ज्या भाज्यांमध्ये लोह असतं त्या भाज्यांमध्ये थोडा तरी आंबटपणा घालावाच. 1 चमचा चिरलेला गूळ घातला आणि थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. आता ओलं खोबरं, गूळ, कोकम या सगळ्याचा स्वाद एकजीव व्हावा याकरता हे चांगलं असं मिसळून घेतलं आणि पुन्हा आपण यावर झाकण ठेवून वाफ घेणार आहोत, म्हणजे सगळ्या चवी या भाजीमध्ये अगदी मस्त उतरतील. बघा, साधारण एक 2-3 मिनिटाची मी पुन्हा वाफ घेतलेली आहे. एक 5 ते 6 मिनिटामध्ये भोपळा चांगला शिजला जातो, कारण मी भोपळ्याच्या अगदी लहान फोडी केल्या होत्या. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली ही भोपळ्याची भाजी अगदी झटकेपट आणि चटपटीत चवीची तयार झाली आहे. आता याच कढईमध्ये आपण गवारीची भाजी करतोय, त्याकरता 1 चमचा तेल गरम केलं. यामध्ये आपल्याला या गवारीच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. गवार ही अशी चांगली या तेलामध्ये जर परतून घेतली तर खाताना ती गिळगिळीत लागत नाही, तसेच ती अगदी मस्त खमंग लागते. त्यामुळे तेलावरती सुरुवातीला ही गवार अशी चांगली परतून घ्यायची आहे.
बरेच जण एकच वाटण तयार करतात आणि त्याच वाटणामध्ये या सगळ्या भाज्या करत असतात, पण प्रत्येक भाजीची चव वेगवेगळी असल्यामुळे ती पानात वाढल्यानंतर प्रत्येक भाजी खाताना छान लागली पाहिजे म्हणून मी एकच वाटण तयार करून या भाज्या तयार केलेल्या नाही आहेत. बघा, आता या गवारीच्या शेंगा चांगले हलकेसे यावर डाग येईपर्यंत परतून घेतल्या. तेलामध्ये गवार साधारण 80% तरी शिजली गेलेली आहे. आता ही गवार आपण काढून घेऊयात आणि पुन्हा आता याच कढईमध्ये आपल्याला या भाजीची फोडणी तयार करायची आहे. सुरुवातीला आपण 1 टेबलस्पून तेल गरम केलं होतं, आता फक्त अर्धा चमचाच तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली, थोडंसं जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि लाल तिखट घालायचं आहे. थोडंसं धणे पावडर आणि थोडीशी जिऱ्याची पावडर घालायची. आता हे मसाले तेलामध्ये हलकेसे परतून घ्यायचे. गॅसची आच अगदीच लहान ठेवली. त्यानंतर ही परतून घेतलेली गवार यामध्ये घालायची आहे. मसाले करपू नयेत म्हणून गवारीच्या शेंगा घालून लगेच यामध्ये परतून घ्यायच्या. सगळ्या बाजूने हे मसाले मस्त असे या गवारीला लागले गेले पाहिजेत. आता यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि त्याचबरोबर 2 चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचाभर चिरलेला बारीक गूळ घातला तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवायचं आणि चांगली 2 ते 3 मिनिटाची वाफ घ्यायची. जर तुमची गवार निबर असेल तर मात्र तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून ही गवार वाफ घेऊन शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. आपली गवारीची भाजी बनवून तयार झाली आहे. आता ही आपण काढून घेऊयात. आता इथे आपण कारल्याला सुद्धा बराच वेळ झालेला आहे. बघा, कारल्याला हे असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे याचा कडवटपणा अगदीच कमी झाला असेल. आता हे कारलं आपण थोडंसं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने चोळून हे असं याचं पाणी काढून टाकायचं, म्हणजे भाजी अजिबात कडू लागत नाही. आता त्याच कढईमध्ये पुन्हा साधारण 1.5 चमचा मी तेल घातलेलं आहे, म्हणजे 1.5 टेबलस्पून इथे तेल घातले. कारल्याला थोडंसं जास्तीचं तेल घालायचं म्हणजे भाजी कडवट लागत नाही. पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा जिरे घातलेले आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, थोडेसे मिरचीचे तुकडे घालायचे आहेत, कढीपत्त्याची पानं घालायची.
आणि ही फोडणी एकदा चांगली परतून घ्यायची आहे. मी जे सगळे अर्धा चमचा किंवा 1 चमचा जे प्रमाण सांगत आहे ते मिसळण्याच्या डब्यातील छोट्या चमच्याने सांगत आहे. आता ही कारल्याच्या चकत्या यामध्ये घालून घ्यायच्या. फोडणीमध्ये हे कारलं चांगलं आपल्याला एक 3-4 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. म्हणजे कारलं खमंग तर होतंच, त्याचबरोबर हे असं तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यामुळे याचा कडवटपणासुद्धा कमी होतो. म्हणजे लहान मुलंसुद्धा ही भाजी अगदी आवडीने खातील. हे कारली मी चांगली एक 3-4 मिनटं तरी मस्त परतून घेतलेली आहेत. बघा, आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 2-3 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. अधेमध्ये एकदा आपल्याला उघडून हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे कारली तळाशी करपणार नाहीत. 1-2 वेळा हे असं परतून वर खाली करून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने कारली चांगली परतली जातील, त्याचबरोबर ती व्यवस्थित शिजलीसुद्धा जातील. मी पुन्हा एखाद मिनिटाची वाफ घेतली. कारलं आता आपलं बऱ्यापैकी शिजलं गेलेलं आहे. बघा, अगदी व्यवस्थित हे कारलं शिजून तयार होतं, कारण आपण अगदी पातळ चकत्या तयार केल्या होत्या. आता यामध्ये एक छोटा चमचा चिंचेचा कोळ घातलेला आहे, त्याचबरोबर थोडासा गूळ घालायचा. रंग सुरेख यावा म्हणून मी इथे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. आपण सुरुवातीला मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे इथे बेतानीच मीठ घालायचं आहे आणि हे एकदा चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये हे परतून झालं की मग यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. मी साधारण 2 छोटे चमचे दाण्याचा कूट आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे चांगलं असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. दाण्याचा कूट, चिंचेचा कोळ, गूळ याची सगळी चव एकत्रितपणे या भाजीमध्ये छान उतरण्यासाठी पुन्हा साधारण एक मिनिटभराची वाफ घ्यायची आहे. मिनिटभरानंतर पहा, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी तयार. आता त्याच कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण भेंड्याची भाजी करतोय, त्याकरता फक्त जिरेच फोडणीला घालायचे. भेंड्याच्या भाजीला शक्यतोवर मोहरी घालायची नाही. त्यानंतर मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा हळद घालायची आणि त्यावर ही भेंडी परतून घ्यायची आहे. भेंडी परतण्यासाठी बराच वेळ लागणार आहे, तोवर आपण पितृपंधरवड्याची आख्यायिका ऐकणार आहोत. महाभारताच्या कथेनुसार कर्णाचा मृत्यू झाला, त्यानंतर त्याचा आत्मा स्वर्गात गेला. त्या ठिकाणी त्याला अन्न म्हणून सोने आणि रत्न अर्पण केले, परंतु कर्णाला खाण्यासाठी अन्नाची गरज होती, म्हणून स्वर्गाचा अधिपती इंद्राला त्यांनी विचारले. तेव्हा इंद्रदेवाने त्यांना सांगितले की तू आयुष्यभर सोने दान केले, पण आपल्या पूर्वजांना कधीही अन्न दिले नाही. त्यावेळी कर्णाने पूर्वजांपासून मी अनभिज्ञ असल्याचे सांगितले.
त्याने त्यांच्या स्मरणार्थ कधीही अन्नदान केले नाही. या गोष्टीची चूक कबूल करून सुधारणा करण्यासाठी कर्णाला 15 दिवसांचा कालावधी देऊन पृथ्वीवर परत येण्याची परवानगी दिली की जेणेकरून तो त्यांचे श्राद्ध करू शकेल व आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ अन्न व पाणी दान करू शकेल. त्यामुळे त्याला गती मिळाली. त्याचमुळे हा पंधरवडा पूर्वजांच्या स्मरणार्थ अन्नदानासाठी महत्त्वाचा आहे. आता इथे आपली भेंडी परतून झाल्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचं. सुरुवातीलाच मीठ घालायचं नाही, नाहीतर भेंड्याची भाजी चिकट होण्याची शक्यता असते. आता एक 2-3 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. अधेमध्ये हे असं हलवून घ्यायचं. बघा, भेंडी आपली वाफ देऊन शिजवून घेतली तरीसुद्धा अजिबात चिकट झालेली नाहीये. आता यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये धणे जिऱ्याची पावडरसुद्धा घालू शकता. ही पहा, आपली ही भेंड्याची भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे. आता आपण कढी करून घेऊया. त्याकरता 2 वाट्या मी दही घेतलंय, त्यामध्ये साधारण 1.5 चमचा इतकं डाळीचं पीठ घातलेलं आहे. अगोदरच आपण जर ताक करून घेतलं आणि त्यामध्ये डाळीचं पीठ घातलं तर गुठळ्या पटकन मोडल्या जात नाहीत, म्हणून दह्यामध्येच डाळीचं पीठ घालायचं आणि सगळ्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि तीसुद्धा चांगली अशी मिसळून घ्यायची आहे. आता यामध्ये गरजे इतपत पाणी घालायचं. साधारण एक ग्लासभर पाणी मी यामध्ये वाढवलं आहे. आता हे चांगलं आपलं मिश्रण बनवून तयार झालं आहे. आता आपण कढी करायला घेऊ. कढी करण्यासाठी नेहमी साजूक तुपाचाच वापर करायचा, म्हणजे कढी खायला खूप छान लागते. या छोट्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप मी कढईमध्ये गरम केलं. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की मगच फोडणी करायची आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले. फक्त जिरेच फोडणीला घालायचे आहेत, मोहरी अजिबात घालायची नाही, कारण कढीमध्ये जिऱ्याचा स्वाद अप्रतिम लागतो. त्यानंतर मेथीचे दाणे घालायचे आहेत. मी ते 10-12 मेथीचे दाणे घातले. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत. थोडंसं आलं किसून घातलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं. कढीमध्ये हिंगाचा स्वाद अप्रतिम लागतो, त्यामुळे नेहमीपेक्षा थोडं जास्त हिंग यामध्ये घालायचं. पाव चमचा हळद घालायची आहे आणि ही फोडणी एकदा चांगली परतून घ्यायची. आपण सुरुवातीला हळद वापरलेली आहे, त्यामुळे इथे थोडीशी फोडणीत हळद वापरली आणि मग तयार करून घेतलेलं हे ताक घालायचं आहे. गरजेइतपत आपण यामध्ये पाणी वाढवणार आहोत, कारण डाळीचं पीठ आहे, शिजल्यानंतर कढी अगदीच घट्ट होते, त्यामुळे थोडं पाणी वाढवलं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडीशी चवीला साखर घालायची आहे. मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला त्याबद्दल क्षमस्व. ही कढी चांगली तळापासून अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे कढी अजिबात फुटल्यासारखी होत नाही. चांगली आपण एक 2 मिनटं तरी ही कढी हलवून घेणार आहोत. त्यानंतर गॅस अगदीच लहान करायचा आणि कढीला चांगली उकळी येऊ द्यायची. कढीला मस्त अशी दणकून उकळी आली की मग पुन्हा हे असं हलवून घ्यायचं आहे. आपली कढी इथे बनवून तयार झाली आहे. गॅस आता बंद करायचा. तुम्हाला ही सांगितलेली पद्धत, या भाज्या कशा वाटल्या, मी सांगितलेली आख्यायिका कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने भाज्या केल्या जातात किंवा कोणकोणते पदार्थ केले जातात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.